लाडक्या बहिणींना टेन्शन! मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील काही अर्जांची फेरछाननी होणार असल्याची घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गुरुवारी दिली. ज्या लाभार्थी महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या वर आहे, ज्यांच्याकडे कार, नोकरी आहे अशा महिलांना आता या योजनेतून वगळले जाण्याची शक्यता आहे. याचा फटका राज्यातील अनेक महिलांना बसू शकतो. यामुळे लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेसंदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करण्यात येईल. त्यानुसार निकषबाह्य भरलेले अर्ज अपात्र करण्याचा निर्णय झाल्याचे आदिती तटकरे म्हणाल्या. गुरुवारी मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. मात्र सरसकट कोणत्याही अर्जाची छाननी होणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केले. त्या म्हणाल्या, तक्रारीशिवाय आम्ही कोणत्याही अर्जाची छाननी करणार नाही. उत्पन्नात वाढ झाली असेल, 2.5 लाखांच्या वर उत्पन्न गेले असेल तर त्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत. चारचाकी वाहन असलेल्या महिला अपात्र ठरतील. आंतरराज्य विवाह केलेल्या महिला या योजनेस पात्र नाहीत. आधार कार्डवरील नाव बँकेतील नावापेक्षा वेगळे असेल आणि ते लक्षात आणून दिल्यास ती संबंधित महिला अपात्र ठरेल, असे त्यांनी सांगितले. कोणत्या अर्जांची छाननी होणार ते आता पाहूया. नंबर 1, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा महिलांच्या अर्जांची होणार छाननी. नंबर 2, चारचाकी वाहने असलेल्या महिलांच्या अर्जांची होणार पडताळणी. नंबर 3, एकाच महिलेने दोन अर्ज दाखल केले असल्यास अशा अर्जांची होणार तपासणी. नंबर 4, विवाहानंतर महाराष्ट्रातून गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश इतर राज्यांमध्ये गेलेल्या महिलांच्या अर्जांची होणार पडताळणी. नंबर 5, आधार कार्ड आणि अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांवरील नावामध्ये तफावत असलेल्या महिलांच्या अर्जांचीही तपासणी होणार आहे. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. ओके.